Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लेट या शब्दाचा वापर करून काही वाक्य तयार करणार आहोत. मराठीचे वाक्य आहे जे आपल्याला इंग्रजीमध्ये तयार करायचे आहे. आता लेट हा शब्द आपण केव्हा वापरतो? ज्यावेळेस वाक्य आज्ञार्थी असेल. आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय, तर आपल्याला काहीतरी आज्ञा केलेली असेल तर अशा वाक्यामध्ये आपण लेटचा उपयोग करतो. लेट म्हणजे काय? मला करू दे. करू दे. थोडक्यात काय अर्थ घेणार? प्रामुख्याने करू दे, करू द्या, करूया असा अर्थ व्यक्त करण्यासाठी आपण लेटचा वापर करतो. आणि या लेटची सुरुवात इंग्रजी शब्द लेटची सुरुवात मराठी वाक्य ज्यावेळेस आपण इंग्रजीमध्ये करतो त्यावेळेस लेटने हे वाक्य चालू होतं. ठीक आहे, तर लेटने हे वाक्य कशा पद्धतीने चालू होतं बघा. इथे काय म्हटले पहिलं वाक्य, मला विचार करू दे. आता हे जे वाक्य आहे हे वाक्य म्हणजे काय झाला, मला म्हणजे मी, म्हणजे हा झाला कर्म. ठीक आहे, आणि कर्माच्या ठिकाणी आपल्याला अगोदर लेट हा शब्द लिहायचा आहे आणि त्याच्यानंतर कर्म लिहायचा आहे. म्हणजे या वाक्यातील जो आपला नाऊन जो आहे, या वाक्यातील आपला जो सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टच्या अगोदर आपल्याला लेट हा शब्द लिहायचा आहे. ठीक आहे, तर आता मला विचार करू दे हे वाक्य आपण कशा पद्धतीने करणार, तर वाक्याची सुरुवात आपण लेटने करणार आहोत. लेट, ठीक आहे, काय लिहिलं आपण? लेट. त्यानंतर काय येईल? कर्म. कर्म म्हणजे या वाक्यातील मला, हे काय झालं? कर्म झालं, म्हणजे या वाक्यातील हा सब्जेक्ट झाला. तर let me, मला म्हणजे मी, आणि क्रियापदाचं पहिलं रूप विचार करू दे, विचार करणे हे काय झालं? क्रियापद म्हणजे व्हर्ब झालं. आणि क्रियापदाचं पहिलं रूप विचार करणे म्हणजे काय? Think, THINK. ठीक आहे, बघा मराठी वाक्य आपण इंग्रजीमध्ये करतो त्यावेळेस आपल्याला नेहमी कर्ता पहिल्यांदा येतो, कर्ता नंतर क्रियापद येतं. ठीक आहे, आता कर्ता आणि क्रियापद या वाक्यातील आपलं आहे तसंच आहे. आणि मला विचार करू दे म्हटलंय म्हणजे आपल्याला इथे काय केलेलं आहे? आज्ञा केलेली आहे, म्हणून आपण लिहिणार आहोत let me think. ठीक आहे, पुढचं वाक्य बघा, त्याला अभ्यास करू दे. हे वाक्य कसं करणार? त्याला अभ्यास करू दे, वाक्याची सुरुवात लेटने आपण करणार आहोत. लेट, आता त्याला म्हटलंय, त्याला म्हणजे हिम, आणि अभ्यास करू दे, अभ्यास करणे म्हणजे study, STUDY, let him study. पुढे बघा, त्याला आत येऊ दे. आत येऊ दे म्हणजे कम इन, म्हणजे लेट Let त्याला म्हटलंय, त्याला म्हणजे him. Let him come in. Come in. क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजे V1 आपल्याला प्रत्येक वाक्यामध्ये इथे लिहायचं आहे. पुढचं वाक्य कोणतं येईल बघा, त्याला आत येऊ देऊ नको. आता हे नकारार्थी वाक्य आहे. ठीक आहे, नकारार्थी वाक्य आहे. मग नकारार्थी वाक्याची सुरुवात ही अगोदर डोंटने होते. नकारार्थी वाक्याची सुरुवात डोंटने होते, म्हणजे आपल्याला लेटचं जरी वाक्य लिहायचं असेल तरी अगोदर आपण काय लिहिणार आहोत? डोंट. आणि डोंट नंतर येईल let. Don't let him come in. Come in. ठीक आहे, कशा पद्धतीने केलं बघा आपण. नकारार्थी वाक्य आहे म्हणजे नकारार्थी शब्द कोणता आहे? नको. नकोसाठी आपण लिहिणार आहोत don't. Don't नंतर काय येईल? लेट आणि हिम कम ऑन. ठीक आहे, त्याला आत येऊ देऊ नको. Don't let him come in. पुढचं बघा, त्यांना सत्य पाहू द्या. त्यांना सत्य पाहू द्या हे वाक्य कसं करणार? लेट. आता इथे काय म्हटलंय? त्यांना. त्यांनासाठी आपण काय लिहितो? देम, THEM. आणि पाहू द्या, पाहू द्या म्हणजे काय? सी. आणि सत्य म्हणजे the truth, the truth, TRUTH. Let them see the truth. ठीक आहे, आणि लास्ट सेंटेन्स बघूया. आपण आत जाऊया. आपण आत जाऊया हे वाक्य कसं लिहिणार आपण? लेट. आता आपणसाठी काय लिहायचं आहे? आपण म्हणजे us. Let us go now, NOW. आज जाऊया म्हणजे लगेच आज जाऊया. ठीक आहे, let us go now. अशा पद्धतीने आपण इथे काही लेट या शब्दाचा वापर करून काही मराठीची जी वाक्य आहेत ती आपण इंग्रजीमध्ये तयार केलेली आहेत. लेटचा उपयोग हा कशासाठी होतो? हा आज्ञार्थी वाक्यामध्येच याचा उपयोग केला जातो. प्रामुख्याने करू दे, करूया, करू द्या यासाठी आपण ह्याचा लेटचा वापर करतो. ठीक आहे, आणि इंग्रजी वाक्याची सुरुवात आपण लेटपासूनच करतो. लेट नंतर काय येते? कर्म येते. कर्म म्हणजे या वाक्यातील सब्जेक्ट. ठीक आहे, आणि त्यानंतर सब्जेक्ट नंतर काय येतं? क्रियापदाचे पहिले रूप. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.